मेली, स्वतःच्या कर्मानं मेली.
काय केलंस तू हे? अरे स्वतःच्या कर्मानं नाही मेली, तू ओढ्या ढकललास तिला माझ्या नेत्रासमोर.
मग अगं माझ्या म्हणण्यास होकार दिला असता तर ही वेळच तिच्यावर आली नसती, लक्षात ठेव.
यवनासूर, स्वतःला कोण समजतोय तू? तुझी इच्छा म्हणजे कोणी परमेश्वराची इच्छा नव्हे. तू तुझी इच्छा तिच्या पुढे प्रकट करावी आणि तुझी इच्छा तिने मान्य करावी वाटतं कसं तुला?
ए, जी मेली ती गेली, तिचा विचार आता करण्यात काहीच अर्थ नाही.
हा, म्हणजे काय करणार आहेस तू?
एक
काय करायचं ठरविलास?
जी इच्छा तिच्या करवी पूर्ण होऊ शकली नाही तीच इच्छा तुझ्या करवी पूर्ण करणार.
हा म्हणजे यवनासूर, अरे वाऱ्यावर तलवार ठेवून वाऱ्याचा शिरच्छेद करता येत नाही. मी कोण याची पूर्णपणे कल्पना आली असेल तुला. वेळ प्रसंगी माझी सौभाग्य देवता इच्छा केव्हा येईल आणि तुझा शिरच्छेद करीन याची कल्पना सुद्धा नसेल तुला.
आता
माझ्या मार्गातून बाजूला हो.
आता मला सुद्धा माहीतच आहे, तुझ्या संरक्षणासाठी या एकांत कवी
काय पाहणार आहेस तू? हा हा माझा परमेश्वरी.
ये ये
अवंती नरेश राज राजेश्वर चंद्रसागर म्हणतात तोच मी. ज्या सायसीच्या पल्लवाला तू हात घातलास ना तिच्या सौभाग्याचा धनी, पण व्यभिचार अत्याचाराला प्रोत्साहन देणारी व्यक्ती.
पाताळ भुवनी जागचं वास्तव्य तोच धनुसम्राट यवनासुर.
हे धनुष सम्राट, स्वातंत्र्याचा अर्थ स्वैराचार नव्हे. धरा या अबलेच्या चरणी आणि समाजीविताचं रक्षण करा.
राजा,
धर पाय धर.
तुझे चरण आता शरण नाही तर तुम्हा दोघांना मरण देण्याची वेळ जवळ आली.
काय
राम कल्पना आहे तुझी. वारंवार वार करून कधी वादळ उठण्याचा प्रयत्न करू नकोस. समुद्राला पलीकडे लावून अविराचा मनोदय मिळाच्या ठिकाणी ठेवू नकोस. सुतावरून स्वर्ग गाठण्याचा प्रयत्न केला असेल, गाठ माझ्याशी आहे. मी वक्तव्याचा भोगता नव्हे, मूर्तिमंत कृतीचा शास्त्र आहे.
राजकर्त्या स्वइच्छा पूर्ण करत असताना मार्गात कुणी येऊ द्या, कुणाची गाय हा यवनासूर करणार नाही.
हे धनु सम्राट, तू कुणी सामान्य नव्हेस. तू एक राजा आहेस. र म्हणजे रथ आणि म्हणजे जतन, ज्याने स्वजीवितापलीकडे रयतेचं जतन केलं तो राजा. जीवनात भोगापेक्षा त्यागाला महत्व आहे. म्हणूनच मोठमोठे वृक्ष स्वतः उन्हाचे चटके सहन करून इतरांना सावली देतात. गोड पाण्याचा झरा दगड खडकातून वाहतो, त्या गोड पाण्याला कुणाची तरी तृषा शांत होते. जीवन सार्थकी लागतं त्याचं. तसं जीवन सार्थकी लाव, इथे चरण आणि पाताळ भुवनाचा.
राजकर्त्या जाईन पण केव्हा माझ्या मनातील प्रत्येक इच्छा या मरत भूमीवर पूर्णत्वास देईन, तेव्हाच माघारी लक्षात ठेव.
धनु सम्राट, माझ्यासारखे क्षत्रिय या मरतभूमी जोपर्यंत जिवंत आहेत तोपर्यंत तुझं तरी अतिक्रमण खपवून घेणार नाही. दिली ती संधी, संधीचं सोनं केलं नसशील, देह धारातीर्थी ठेवायला भाग पडेल.
अरे तू एकच काय, लाखोच्या गणतीनं तरी क्षत्रिय माझ्या समोर आले, प्रत्येकाचा शेवट केव्हा सुरू करे.
धनु सम्राट, या विश्वाच्या पाठीवर नियतीने शेराला समान ठेवलेला आहे. मी समोर असणाऱ्या योद्ध्याला कधी कमी समजत नाही. आताची पाचही बोटं सारखी नाही. आतापर्यंत तुम्ही मारिले असतील ते वेगळे आणि मी वेगळा. त्यामुळं पावसाळे पाहिले म्हणून झालेलं नाही, पाहिलेला पावसाळा अनुभवले किती याला फार महत्व आहे.
आणि तोच अनुभव पणाला लावून राजकर्त्या तुला नेस्तनाबूत करीन, आत्मविश्वास माझा आहे.
आणि तो तुझा आत्मविश्वास नाशाला कारणीभूत ठरेल. तू पत्करलेला मार्ग उचित आहे. उचित मार्ग सुजलाम, उचित मार्ग सुजलाम, उचित मार्ग सुजलाम,
अरे
श्री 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 उचित मार्ग सुजलाम, उचित मार्ग सुजलाम.
आज कसं काय घडलंय? आज आपले पराक्रम याच्या पुढे कमी का ठरले?
हाती असणारं शस्त्र भूमीवर पडलं मात्र पडलं, जिवंतपणाचं मरण.
हा,
हा धनु सम्राट मनाला वाटेल बुद्धीला पटेल त्याप्रमाणे वावरला.
हो,
या रणी येणाऱ्या प्रसंगाला सुसंग राहणं याच्या व्यतिरिक्त आपल्या हाती काहीही नाही.
खरंच आहे ते.
हे धनु सम्राट, माझं शस्त्र भूमीवर पडले, मला जिवंतपणाचं मरण आलंय. घेते शस्त्र हाती आणि राजा चंद्र सागराचा शिरच्छेद करतो. माझ्या आयुष्याला
यमला कुणाला प्रतिकार
नाही.
राजकर्त्या नाही तुम्हाला जिवंत ठेवणार.
नाही जगायचं.
नाही नाही तुला मारणार, पण मरण म्हणजे काय हे तुमच्या नेत्रासमोर ठेवणार.
का जिवंत ठेव?
ना अन्न ना पाणी, आता बोलाच्या चला चला. अरे राजकर्त्या, तुला तर योग्य शासन गेलंय, पण का कुणास ठाऊक माझं मन मला सांगताय, माझ्या भीतीनं जी युवती पाण्यात पडली नाही मरणार, ती नाही मरणार. तिला जगायचंय माझ्यासाठी. मग त्याच स्त्रीच्या प्राप्तीकरिता निघा. या सोन्याच्या.